तलावांचे शहर म्हणून बदलून कचऱ्याचे आणि डबक्यांचे शहर असं नामकरण करा, असा टोला शिवसेना पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी पालिका अधिकाऱ्यांना लगावला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समवेत राजन विचारे यांनी पहिल्या टप्प्यातील ठाणे शहराचा दौरा केला आहे. यावेळी नाल्याचा, रस्त्याची आणि तलावांची दुरावस्था पाहून पालिका अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच धारेवर धरलं. पावसाळ्यापूर्वी झालेली नालेसफाई व तलावांची झालेली दुरावस्थेबाबत राजन विचारे यांनी पोलखोल केली आहे. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबरच संयुक्त दौरा केला आहे. या दौऱ्याची सुरुवात मासुंदा तलाव येथून करण्यात आली. यामध्ये तलावाच्या आउटलेटची कामं निधी अभावी अपूर्ण स्थितीत असल्याचं निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे पावसाचे पाणी बाजारपेठमध्ये जाऊन दरवर्षी व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होणार असल्याची भीती व्यक्त केली आहे. वंदना डेपो येथील पारस सोसायटी समोरील नाला कचऱ्याने तुडुंब भरलेला दाखवत ठेकेदार कशी हात की सफाई करतो याचं उदाहरण त्यांनी दाखवून दिलेलं आहे. या पाहणी दौऱ्यात ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, प्रदूषण नियंत्रण अधिकारी मनीषा प्रधान, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता मोहन कलाल, भगवान शिंदे, वैभव तपकिरी, चंद्रकांत सावंत, स्वच्छता निरीक्षक अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. कचराई तलाव येथील इरिगेशन पंप बंद अवस्थेमध्ये पडलेले आहेत व कसे गवत तयार होतं याचं स्पष्ट उदाहरण देखील त्यांनी दाखवून दिलं आहे. त्यावेळी शिवसेना नेते राजन विचारे हे अधिकाऱ्यांवर चांगलेच घसरले आणि हे शहर लेक सिटी नसून डबक्यांची सिटी म्हणून बोर्ड लावा असं अधिकाऱ्यांना ठरकावून सांगितलंय.
आज तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण तुमच्यासोबत या ठिकाणी ठाणे शहरातले महत्त्वाचे जे नाले आहेत, आपण मासुंदा तलावाकडे गेलो. मासुंदा तलावाचे जे आउटलेट आहेत ते जे पाणी जायचं जो हे आहे त्या ठिकाणी त्या कलवट सुद्धा अर्धवट टाकून ठेवलेलं आहे. त्या अर्धवट कलवटमुळे तो कलवट नाल्यापर्यंत न पोचल्या कारणाने संपूर्ण बाजारपेठमध्ये पाणी होतं. त्याचबरोबर जे शिवाजी पथ जो आहे त्या ठिकाणी सुद्धा पाणी जरा सुद्धा पाऊस पडला तरी होतं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, दरवेळेला टीव्हीला त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल वंदना टॉकीचं नाव त्या ठिकाणी येतं, वंदना टॉकीच्या जवळ हे आहे. आज तिकडचे सर्व नाले त्यांना दाखवले, साफसफाई केली नाहीत. अंडरग्राऊंड जे नाले बनवलेले आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी केले. सोपान सोसायटी, गजानन महाराज देवळांच्या इकडे तिकडे त्या ठिकाणी सांगितलं. प्रभात थिएटरच्या इकडचे जे नाले आहेत ते साफसफाई अजून झालेले नाहीत. त्याचबरोबर आंबेडकर रोडच्या इथला आहे, त्यानंतर तुमच्या ST वर्कशॉपच्या इथले नाले सुद्धा त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. इथल्या शहीद उद्यानाची परिस्थिती एकदम खराब आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं ही नाले सफाई फक्त 45% झालेली आहे आणि अजून 55% नाले त्या ठिकाणी साफ व्हायचे. दररोज पाऊस आज सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं ठेकेदार वाट बघतायत की हे असा ऑटोमॅटिक जो पाऊस जोरात पडला की मला वाटतं नाले ऑटोमॅटिक साफ होतील, या दृष्टिकोनातून ते वाट बघतायत, म्हणून तो कचरा उचलला जात नाही किंवा काय केलं जात नाही. त्यामुळे हे जे आज तुम्ही बघितलं असेल, एक कचऱ्याचा हे इथले एवढा ढिगारा इकडे कचऱ्याचा इकडे लागलेला आहे. म्हणजे हा किती दिवसाचा कचरा आहे? गेल्या वर्षभरामध्ये इकडे साफसफाई केलेलीच नाही, तलावाच्या इकडे सुद्धा केलेली नाही. आता जेव्हा बोंबाबोंब केली त्यावेळेला इकडे हे फिल्ट्रेशन हे लावलेले आहेत, पंप लावले त्या ठिकाणी.
महानगरपालिकेच्या मार्फत पावसाळ्यापूर्वी शहरातले संपूर्ण नाल्यांची स्वच्छता आपण करत असतो. यावर्षी सुद्धा आपण नालेसफाई शहरात सगळ्याच ठिकाणी चालू केलेली आहे. जवळजवळ 50%च्या वर काम कालपर्यंत पूर्ण झालेलं आहे. आज या ठिकाणी मी इथे सिद्धेश्वर तलावाच्या तिथे आहे. काही तक्रारी होत्या सिद्धेश्वर तलावाच्या, आता त्या तक्रारी सुद्धा दूर करण्याचा महानगरपालिकेने प्रयत्न केलेला आहे. तलावाचं पाणी घाण असल्यामुळे काही त्या तक्रारी होत्या, आता तलावाचं पाणी स्वच्छ झालेलं आहे आणि यानंतर सुद्धा तलाव व्यवस्थित राहील याची प्रिकॉशन महानगरपालिका घेणार आहे. शहरात काही ठिकाणी दरवर्षी पाणी साचत असते, त्या ठिकाणी पुन्हा यावर्षी पाणी तुंबणार नाही, साचणार नाही, यासाठी महानगरपालिकेने काळजी घेतलेली आहे. जे अंडरग्राऊंड <clears throat> drainage असतील, गटर्स असतील, त्यातला गाळ काढण्याचं काम बऱ्याच ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. काही ठिकाणी जे काम झालेलं नसेल ते सुद्धा येणाऱ्या 5-7 दिवसात म्हणजे मे अखेरपर्यंत आम्ही ते पूर्ण करून घेणार आहोत. जसं घोडबंदर रोड होता, की घोडबंदर रोडच्या खालचे जे कलवर्ट्स होते ते कलवर्ट्स पूर्णपणे स्वच्छ झालेले आहेत. शहरातल्या इतर ठिकाणचे सुद्धा कलवर्ट्स, त्या खालचा जो गाळ होता तो काढण्यात आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारे नागरिकांना त्रास होणार नाही.